हॅलो.
हॅलो.
हा सर, कुठून बोलताय आपण?
हा सर, मी विनोद सुलतानपूर, राहुलनगर, तालुका.
हा.
आमच्या इथे आमच्या गावाला पाण्याचा चारी बाजून वेढा पडलेला आहे. आम्ही दोन ते दोन दिवस झाले पाण्यात अडकून पडलेलो आहे. इथं शासनाची कुठलीही मदत आमच्यापर्यंत अजून पोहोचलेली नाही.
सध्याची परिस्थिती काय आहे तिथं? काय
आता सध्याची परिस्थिती निम्म गाव पाण्यात गेले आमचं आणि आम्हाला शासन अशी फिक्स माहिती बी देत नाही की बाबा आणखीन पाणी किती वाढेल किती नाही, गाव पाण्याखाली जात. गावात अशी भीतीदायक वातावरण तयार झालंय की गाव पाण्याखाली जाते का काय.
किती लोक आहे साधारण गावामध्ये? कसं काय आहे तिथं गावात? गावची लोकसंख्या काय आणि किती लोक गावात असतील सध्याच्या
गावची लोकसंख्या लोकसंख्या हजाराच्या आसपास असेल, पण एक आठशे नऊशे लोक गावात आहेत आहेत सध्या तर.
हम्म. ठीक आहे. या
आता आमच्या गावाला कुठलं बाय रोड बी निघू शकत नाही किंवा कुठली टीम इंडिया एनडीआरएफची टीम आम्हाला तीन दिवस झालं सांगते तहसीलदार साहेब की तुमच्या गावाला पोहोचणार पोहोचणार, आणखीन कुणीही आमच्या गावात आलेलं नाही.
तुम्ही या संदर्भात फोन केला होता का तहसीलदार यांना?
आणि हो, मी तहसीलदारला रात्रीपासून जवळजवळ आठ नऊ वेळेस फोन केलेत. प्रांतबाईला मगाशी बोललो, प्रांतबाईला मार्फत बोललो जमतं,
हा.
पण काय ते नुसतं मग ते तुम्हाला टीम पाठवून देतो, आली टीम, असं झालंय. पण इथं आम्हाला असं भीतीदायक वातावरण आहे की आम्ही उद्याचा दिवस बघतो का नाही, परिस्थिती झाली.
हो, ठीक आहे.
अत्यंत.
या संदर्भात मी कळवतो तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे सर.